नुसत्याच भिंती रंगवून नगरपरिषद प्रशासन स्वच्छ शहराचा दिखावा करणार का? छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलची दुरावस्था. बीड शहरातील भिंती रंगवून शहरातील व्यावसायिक आणि सार्वजनिक परिसर आता अधिक स्वच्छ आणि सुंदर आहे. आम्ही तयार आहोत स्वच्छ सर्वेक्षण 2023-24ला. चला करूया नागरी महाराष्ट्र स्वच्छ आणि सुंदर, अशी जाहिरात करत महिन्यांसाठी 40 लाख रुपये स्वच्छतेसाठी खर्च करणाऱ्या बीड नगर परिषदेला बीड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण सार्वजनिक शौचालयाची अत्यंत दुरावस्था असून याकडे नगरपरिषद प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. याविषयी बीडकरांमध्ये तीव्र नाराजी आहे. क्रीडांगणाची दुरुस्ती कागदोपत्रीच असून नगरपरिषद नेमकं जनतेचा पैसा कोठे खर्च करत आहे, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे यांनी विचारला आहे. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, गेवराई, बीड. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.